आजपर्यंत 10 वर्ष आपण कारभारी निवडला, माझाच नावकरी होता. माझंही नाव सदाशिव, त्यांचंही नाव सदाशिव. पण ह्या वेळेचा चांगला कारभारी, ज्याला कमीत कमी तीन भाषा येतात, ज्याचा कमीत कमी तीन धर्माचा अभ्यास आहे आणि ज्याचा कमीत कमी पदवीपर्यंत शिक्षण आहे, असा सक्षम उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. माझ्या एका कवीच्या शैलीमधून या ठिकाणी, मी काय गायक बियक नाही, मला आवाज पण नाही, ऐकून घ्या. अरे मशाल चालवूया चला र दादा, मशाल चालवूया चला, बदल घडवूया चला र दादा, बदल घडवूया चला, कारभारी बदलूया चला र दादा, कारभारी बदलूया चला. शिर्डी माझा मतदारसंघ, दिल्लीत आहे संसद माझी, लोकशाहीच्या रक्षणाची लढाई लढूया चला र दादा, मशाल चालवूया चला, मशाल चालवूया चला र दादा, कारभारी बदलूया चला, कारभारी बदलूया चला र दादा, बदल घडवूया चला. भूतकाळ हा आठवू चला, भविष्यकाळ हा ठरवू चला, भीमाईनं दिली या घटना. रक्षण करूया चला र दादा, बदल घडवूया चला, मशाल चालवूया चला र दादा, मशाल चालवूया चला. आता हे सगळ्या आठवणी करून देणार आहे मी तुम्हाला. नोटबंदीत रांगा मोठ्या, चेंगरा चेंगरी आठवू चला, कोठे गेला काळा पैसा, 15 लाख गेले कोठे? आठवू या चला रे दादा, कारभारी बदलूया चला. शेतकऱ्यांचा संप झाला, जगात इतिहास घडवून गेला. काळा कायदा मंजूर झाला, सरहद्दीवर भडका उडाला. परंतु शेतकऱ्यांची मागणी होती, स्वामीनाथन आणला पाहिजे. अरे स्वामीनाथन का नाही आला? सवाल विचारू चला या दादा, मशाल चालवूया चला, मशाल चालवूया चला रे दादा, कारभारी बदलूया चला. शेतकऱ्यांवर अश्रुधार, शेतकऱ्यांवर लाठीचार, रक्ताचे पाट आठवू चला. हिशोब चुकता चालू, हिशोब चुकता.
आणि आमच्या राष्ट्रपती मुर्मूताई, द्रौपदी मुर्मू यांना तुम्ही त्या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेला बोलवीत नाही, एवढा तुमचा आकस आमच्या आदिवासी माणसाबद्दल का? राघोजी भांगरेंनी ब्रिटिशांच्या विरुद्ध बंड पुकारलं आणि आमचे आजी माजी आमदार जे आमच्या आदिवासींच्या विरोधात आहेत, जे मोदी आमच्या आदिवासींचं आरक्षण संपवायला निघालेत, जे मोदी आमच्या ओबीसींचं आरक्षण संपवायला निघालेत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि म्हणतात आम्ही आदिवासींचे मसीहा आहात. अरे लाजा वाटल्या पाहिजे. 50-50, 100-100 रुपये काढून तुम्ही आम्ही यांना वर्गणी करून गोळा करून निवडून दिलं आणि हे 50-50 रुपये घेऊन आज तुम्ही टक्केवारी सुरू केली. विकास, विकास म्हणजे काय? विकास म्हणजे काय? विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. विकास कोणाच्या खिशातून होतो का? कोणाच्या खिशातल्या पैशातून होतो का? डॉक्टर साहेब, विकास कुठून होतो? यांनी जीएसटी नावाचा एक कर लावला, जो कर तुमची आमची जी बारकी मुलं शाळेत शिकतात ना, त्यांच्या पेन्सिलवर, त्यांच्या खोडरबर पासून, सकाळी उठल्यावर दात घासण्याच्या ब्रश पासून तर मिठावर आणि पिठावर कर लावणारं हे पहिलं सरकार आहे. ब्रिटिशांनी सुद्धा मिठावर आणि पिठावर कर लावला नव्हता, परंतु नरेंद्र मोदी आणि यांच्या बगल बच्चांनी मिठावर आणि पिठावर कर लावण्याचं काम केलं. अमित शहांना काय करायचंय मित्रांनो? खरं तर या गद्दारांनी वाटोळं केलं, नाही तर 2.5 वर्षांमध्ये उद्धव साहेबांनी अत्यंत चांगलं काम केलं होतं, ते यांना देखावलं नाही. उद्धव ठाकरे काही केलं शरण येत नाही, म्हणून हे सरकार पाडण्यासाठी यांनी कावा रचला. खरं तर उद्धव साहेबांची परिस्थिती अत्यंत अवघड होती, नाजूक होती शारीरिकदृष्ट्या. त्यांचे परंतु हा फडणवीस काय सांगतो का मी रात्रीच्या वेळी एक कटकारस्थान करीत असायचो. यांनी काय कटकारस्थान केलं भावांनो? आपल्या आदिवासी भागातली सगळी मंडळी कुठे आहेत? बऱ्यापैकी नोकरीला मुंबईत आहेत. भारत देशातील आणि अखंड जगातील एकमेव मुंबई महानगरपालिका अशी आहे की जिच्या 90,000 कोटी रुपयाच्या एफडी आहेत, त्याच्यावर या चोरांचा डोळा आहे. यांचा डोळा कशावर आहे? त्या तिथल्या संपत्तीवर आहे. आणि यांच्या डोक्यात एक सल आहे की छत्रपती शिवरायांनी सुरत लुटली होती, यांना महाराष्ट्र आणि मुंबई लुटायची आहे. अरे या देशाचा मूल निवासी, या खऱ्या अर्थाने मालक असलेल्या आमच्या आदिवासी माणसांवर मणिपूरमध्ये काय अत्याचार केला. मणिपूरमध्ये अत्यंत चांगली परिस्थिती होती, गुन्ह्या गोविंदाने आदिवासी समाज नांदत होता. तिथल्या समाजाच्या महिलांची नग्न धिंड काढली, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले, त्यांचा इतका छळ केला आणि शेवटी त्यांना मारलं सुद्धा. अशा माणसाला आपण मतदान करणार का?
खरं तर मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात्या. मीही एक गोष्ट या ठिकाणी सांगतोय. चार चोर एका गावात चोरी करायला आले. ते चोरी करायला आले, म्हशीची चोरी. म्हैस बांधली होती अंगणामध्ये. दोन चोर, म्हशीच्या गळ्यात घंटा होती, ती घंटा काढण्यासाठी गेले. त्यांनी ती घंटा काढली, ते पूर्वेला पळायला लागले आणि दुसरे दोन होते, ती म्हैस घेऊन पळायला लागले. तशी काय आपली परिस्थिती झालेली आहे. जेव्हा लोक आले, लोकांनी पाहिलं घंटा इकडे वाजते, लोक त्यांच्या मागे घंटा घेऊन घंटेच्या मागे पळायला लागले. तोपर्यंत हे चोर सगळे घेऊन गेले होते, म्हैस सुद्धा घेऊन गेले होते. तशी आपली अवस्था व्हायला नको. हे दोन्ही आमदार, या दोन्ही आमदारांनी सगळी पातळी सोडलेली आहे. यापुढील काळात गावागावात त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासी भागात आम्ही फिरत होतो, लोकांमध्ये प्रचंड चीड आहे. लोकांनी सांगितलं, अजिबात यांना गावात आता बंदी केली जाईल, आमच्या माणसांवरचा अत्याचार सहन केला जाणार नाही. जरा स्थानिक मुद्द्यांना, एक दोन विषयांना मी हात घालतो. हे जे विकासाचं नाटक करतात ना, आम्ही अनेक कामं बंद केले विकासाच्या नावाखाली. तुम्ही आम्ही जो जीएसटी भरतो त्याच्यातून ही कामं येतात. 10-10%, 20-20% कामातून पैसे घेतले आणि अख्खे पुढारी म्हणे, भाऊ, लोकांची नंतर टक्केवारी घेतात, त्यांनी आमच्याकडनं पहिलीच टक्केवारी घेतली. रस्त्याला सिमेंट कसं काय देईल? तुम्ही पाहिलं, मच्छिंद्र धुमाळींनी आम्ही एक रस्ता बंद केला होता, 3 कोटी रुपयाचा रस्ता. अशा लोकांना आपण साथ देणार का? राजूर गावात दारूबंदी केली आणि आम्ही सांगितलं की आमच्या आदिवासी माणसाचा संसार वाचला पाहिजे, प्रपंच वाचला पाहिजे. काय झालं दारूबंदीचं? डॉक्टर साहेब, तुम्ही आणि मी पण याच ठिकाणी होतो. आपल्या मित्रांनी सांगितलं होतं की मी 2 नंबरवाल्यांचा कर्दनकाळ आहे. अरे, अख्ख्या गावात 2 नंबर चालू आहे. चालू आहे का नाही दारू? चालू आहे का नाही मटका?
ठेकेदारीच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवायचे, दारूवाल्यांकडून हप्ते तुम्ही घ्यायचे. आम्ही एक राजूर विकास आघाडी काढली होती, काशीनाथ बाबा या ठिकाणी. आमची घोषणा होती, देशात लोकशाही, गावात लोकशाही. त्याला आमदारच लाता मारायला लागलं. आम्ही सांगितलं, अरे भाऊ, हे चालणार नाही, काहीतरी विकासाचं बोल. MIDC कुठं केली पाहिजे म्हणे? लिंगदेवला. अरे आमच्या हाताला काम नाही इथं, आमची माणसं इकडे तिकडे जातात, इथं कर ना MIDC. MIDC कुठं म्हणे? लिंगदेवला. उपजिल्हा रुग्णालयाची आवश्यकता तुम्ही सगळी जाणती मंडळी आहात. आमचा घाटघरचा माणूस, आमचा कुमशेतचा माणूस, खिरविरा तिरडा पाच पट्ट्याचा माणूस राजूरला येईल का अकोल्याला जाईल? त्याला राजूर सोपं का अकोला? अरे 40-50 किलोमीटरहून जेव्हा आमची एखादी महिला प्रसूतीच्या वेदना सहन करता येते, करत येते, त्या वेळेला तिला उपचार मिळत नाही. अनेक महिलांचा जीव आमचा गेला आहे, आमचे बांधव अनेक गेलेले आहेत. तुमच्या डोळ्यात कसं तुम्हाला समजत कसं नाही? तुमच्या डोळ्यावर झापडे कसं ओढून घेतले? मोदींनी काय सांगितलं म्हणे आमदार जाणतो? नाही नाही, मोदींनी एकदम चांगलं काम केलं, घराच्या माध्यमातून पोहोचले. राजूर ग्रामपंचायतची निवडणूक झाली, काय झालं? जे सगळे अपात्र लोक ग्रामपंचायतमध्ये सगळ्यांच्या केसेस चालू आहे. अशी सगळी चुकीची माणसं बरोबर घ्यायची, चुकीचा कारभार करायचा आणि वरून सांगायचं गिरे तो भी टांग ऊपर. कोणत्याही परिस्थितीमध्ये मित्रांनो हे सगळं रोखायचं असेल, थांबवायचं असेल, येत्या काळात या सगळ्याला धडा शिकवला जाईल. खूप खूप सगळं शिल्लक आहे. विधानसभेला सगळा हिशोब करू, आमदारांचा असेल, त्यांच्या सगळ्या बगल बच्चांचा असेल, त्या सगळ्यांचा हिशोब केला जाईल. मी आपल्याला नम्रपणे एकच आवाहन करतो, कारण खालून मागून सारखे बोटं लावताय म्हणून थांबावं लागतंय, खूप बोलायचं आहे, बोलू देत नाही. परंतु या निवडणुकीमध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आहे. भाऊसाहेब वाकचौरांच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना खासदार पाठवायचा आहे आणि येत्या 13 तारखेला यांचे 3 13 या मोदी सरकारचे वाजवल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही. येणारी निवडणूक आहे, विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा यांचा पराभव करायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणुकी संपली का लगेच आपल्याला एक मोठा पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मेळावा घेऊन लगेच तयारी करायची आहे. ज्या हवेत ही मंडळी गेली त्या हवेतून काही क्षणात खाली आणण्याचं काम करावं लागेल, एवढंच या ठिकाणी बोलतो. शेवटचा मुद्दा सांगेल, महाराष्ट्रात कुठेही विहीर बुजवल्याचं ऐकत नाही, आमच्या राजूरला जिवंत पाणी असलेली विहीर बुजवली. ऐकताय ना आपण सगळे? महादेवाला मानतो ना, महादेव मंदिराच्या शेजारी एक विहीर होती, चालू विहीर यांनी काही लोकांच्या स्वार्थासाठी बुजवली.
माजी आमदारांनी साथ केली, आम्हाला वाटलं आजी आमदार तरी साथ देतील म्हणून आम्ही गावच्या वतीनं मतदान नक्की करतील. त्या निवडणुकीत झालेल्या 550 मतदानापैकी फक्त 170 मतं विरोधात पडले आणि विहीर उकरण्याच्या बाजूने 300 मतं पडले, तरी सुद्धा विहीर उकरली जात नाही. अशी ही परिस्थिती या आमदारांनी त्यांच्या सगळ्या बगलबाच्यांनी करून ठेवलेली आहे. मी थोडंसं जास्त बोलणार होतो, परंतु पुन्हा एकदा आपली रजा घेण्यापूर्वी सर्वांना आवाहन करतो की मशालीच्या चिन्हावर बटन दाबून आपण सर्वजण भाऊसाहेब वाकचौरेंना प्रचंड बहुमताने निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की संत.
हॅलो हॅलो, यानंतर शिवसेनेचे जिल्हा उपनेते सन्माननीय महेशजी नवले.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माईक पाहू नाही ना, नाही माईकचा आवाज नाही त्या. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आपले लाडके उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्यातील शेतकऱ्यांचे नेते आदरणीय डॉक्टर अजितजी नवले, आदरणीय तळपडे साहेब, आदरणीय अमित दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आमचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, महाविकास आघाडीच्या.